आम्ही नदीवर खेळायला आलो. आज सुट्टी आहे. आम्ही काय आज मस्त मज्जा. शेवाळ होत असेल ते. ए, लवकर आणा रे. मला नाही येत. ते तिथंच येतं. आला, आला. Hello. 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 मी उतरते बा. आज आम्हाला सुट्टी आहे. नदीवर आलो एन्जॉय करायला. आज आम्ही मासे पकडतो. आता मासे पकडतो. शी बाबू, आला का? आता ते दुसऱ्याने केलं तर केलं. बाबू इकडे आहेत. बाबू नको, धोपटण्यासाठी. किती मोठं गेलं. साप पण गेला.
हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर आता कामं चालू आहेत. आता तोरण बनवायला घेतलेलं आहे. तोरण लावायचं आहे, रांगोळी काढायची आहे. तर आम्हाला 2 दिवस सुट्टी आहे रक्षाबंधनची आणि रविवारची सुट्टी आहे. तर 2 दिवस सुट्टीसाठी आलेली आहे. आणि आमची मुलं ब्लॉग टाकतील तर बघत जा. आता मी काही ब्लॉग करणार नाही, आम्ही तिकडं असतो ट्रेनिंगला. तर आमची मुलं बनवतील ब्लॉग, मग बघत जा जरा, लाईक करा, शेअर करा त्यांना. हात नाही पुरत ना इथं.
पान. बस का? इथं खाली पण बरं आंघोळी चांगला एक एक जण ओवाळतील तेव्हा.
फोटोच काढत बसतो.
परत फोडलं का रे? ग्लास फोडला.
अच्छा.
तिथं हातात लागला होता ना.
हलवू नको जास्त.
माझा सकाळी बंद झाला.
हा.
सकाळी बंद झाला.
काय कुठला?
कुठला नाही, याच्या मागून धक्का दिला. त्याला डायरेक्ट मोबाईल होता.
रक्षाबंधनची रांगोळी चांगली दिसते का ग?
काही नाही झालं त्याला, फक्त क्रॅक दिला माझा.
कोणाचा? काय झालं?
ट्रेनमध्ये उतरलो.
चांगला ओवाळता नाही येणार, पाडशील काय काय.
तुझी झाली राखी बांधून?
हस ना मग थोडी.
बस इथं.
हस ना.
दोनच आणले आणि एवढा भाव आहे तुझं, दोघांना बी आहेत अजून.
झाला ना दीदी, ती तिकडं बसली जाऊन. रानू दीदी. आधी ओवाळूनच घे सगळ्यांना, मग राखी बांधित जायचा.
लावूनच टाकला.
आडवा लावा.
अंबाबाई करीत आता काय मला.
आंबाबाई करायचा.
काजू कतली.
काजू कतली.
काजू कतली.
दे आता बांधून. मग
रानूचे पैसे रानूला दे. गाडी जास्त होती तिथं.
मग काय?
भरतीच झाली आजची.
2 दिवस खाऊच खायला का?
रानूला भरपूर पैसे भेटलेत हो. कोणी नसतंय तर बनवा इकडे तिकडे.
दोन नंतर नाही का?
तो वेगळा हवा.
पहिले दे. पहिले दे.
अशी खेचायची हे बाजू.
हा, इकडं बाय, इकडं बाय, गोल्या गोल्या. आता बाय बघ.
गाडी धुतले का नाही?
इकडं बाय गोल्या. गोल्या.
पुसा जातो तिला पण ओवाळायचे.
इकडं बाय आता.
जा ना समोर समोरून पुसा नुसती.
एक पप्पा, एक पप्पा, एक पप्पा, एक पप्पा. चालला आता जा. उद्या ये हा बाळा.
आम्ही येऊ हा संध्याकाळी. आम्ही संध्याकाळी येऊ हा सूर्यमाळला.
हा, तिकडे फुले मारला.
हा काका तर.
चालला तो गावाला, त्यांच्या गावाला चालला व. आज सुट्टी आहे उद्या तर.
आज उद्या सुट्टी ना.
हा, शिरेमाळला जायचं.